नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना जी काय तिचे फॉर्म या ठिकाणी सुरू झालेले आहेत. तर बघा कोणती आहे योजना, तर बघा तुम्हाला या ठिकाणी फोटो पाहूनच कळले असेल की मनरेगा सिंचन विहीर योजना. बघा विहीर योजना या योजनेमध्ये आता बदल करण्यात आलेले आहे आणि ते बदल म्हणजे शेतकऱ्याला निश्चित या योजनेचा आता फायदा होणार आहे. तर बघा या मनरेगा सिंचन योजनेच्या विहिरीच्या योजनेत आता बदल काय झालेले आहे त्याची माहिती आपण जाणून घेऊ आणि शेतकऱ्याला हे कसा जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी या योजनेचा मिळणार आहे. बघा आता मग शेतकरी मित्रांनो, या योजनेचे पैसे जे काय आहे हे तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर तुम्हाला कसा याचा फॉर्म भरायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे याची संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी आपण पाहून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे शेतकऱ्यांसाठी. ही योजना केवळ फक्त जे शेतकऱ्यांकडे स्वतःचे पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही, म्हणजे की विहीर उपलब्ध नाही, बोर उपलब्ध नाही, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण प्रोसेस की कसा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्रातील शेतकरी बंधू बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगा आता विहीर खोदण्यासाठी तब्बल या ठिकाणी 4 लाख रुपयांची या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतःची विहीर बांधण्यासाठी सुवर्ण संधी मिळणार आहे. विशेषतः दुष्काळ भागातील शेतकऱ्यांना ही योजना वरदान ठरू शकते. बघा तर ज्या ठिकाणी दुष्काळ आहे अशा देखील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतःची विहीर बांधण्यासाठी आर्थिक मदत करणे. त्यामुळे पावसावर अवलंबून न राहता वर्षभर शेती करता येते आणि पिकांचे उत्पादन वाढणे. याशिवाय मनरेगा अंतर्गत ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण करणे हेही या योजनेचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, ही विहीर अनुदान योजना जी काय आहे, ज्या शेतकऱ्यांना खरंच पाण्याची गरज आहे अशा शेतकऱ्यांना ही योजना लागू ठरते. म्हणजे की शेतकऱ्यांपर्यंत अगोदर या ठिकाणी बोर किंवा विहीर किंवा कोणताही पाण्याचा स्रोत उपलब्ध जर नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि तुम्हाला या ठिकाणी बघा स्वतःची विहीर मिळवता येऊ शकते. विहीर मिळाल्यावर तुमचे उत्पन्न देखील वाढू शकते.
तर बघा, या ठिकाणी या योजनेचे लाभार्थी कोण पात्र आहे, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, अनुसूचित जाती व जमातीचे शेतकरी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे की बघा, जर तुम्हाला अगोदरपासूनच या ठिकाणी विहीर नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. भटकत्या व विमुक्त जातीचे देखील शेतकरी लाभ घेऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बघा, दारिद्र्य रेषेखालील शेतकरी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. विधवा किंवा महिला प्रमुख असलेले कुटुंब, जी महिला विधवा आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी लाभ मिळू शकते. मग हे वरले डॉक्युमेंट त्या महिलाकडे नसाना का? अपंग असलेली व्यक्तींचे कुटुंबे, बघा जो शेतकरी अपंग आहे त्याला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, इंदिरा आवास योजनेअंतर्गत लाभार्थी अल्पभूधारक शेतकरी 5 एकरपर्यंत जमीन, सीमांत शेतकरी 2.5 एकरपर्यंत जमीन. म्हणजे की बघा, 2.5 एकर असो किंवा 4 एकर असो किंवा 10 एकर असो, प्रत्येक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. अनुदान मिळवण्यासाठी कोणकोणत्या अटी या ठिकाणी लागणार आहेत ते आपण एकदा पाहून घेऊया. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, अट नंबर 1, मनरेगा जॉब कार्ड असणे अनिवार्य आहे. जर एखादा डॉक्युमेंट जरी नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत पडत नाही, तरी देखील तुम्हाला फॉर्म भरता येतो. अर्जदाराकडे किमान 1 एकर शेतजमीन नावावर असावी. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे 1 एकर 2 एकर असे कितीही शेती असो तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्या जागेवर याआधी विहीर नसावी. म्हणजे की बघा, आपण अगोदर सांगितलेलं आहे की त्या जागेवर या ठिकाणी विहीर नसावी. जो का तुमचा सातबारा आहे या सातबारावर देखील विहिरीची नोंदणी नसावी. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून किमान 500 मीटर अंतर असणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, गावामध्ये या ठिकाणी स्रोत उपलब्ध असतात, जसं की त्यांना पाण्याची कमी होत नाही. पण बघा, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याचे स्रोतच उपलब्ध नाहीत तर शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळवता येतो. 2 विहिरीमध्ये किमान 150 मीटर अंतर असावे. अनुसूचित जमाती आणि BPL कुटुंबासाठी ही अट शिथिल केली जाऊ शकते. बघा, या ठिकाणी तुमच्या आसपासच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघा, म्हणजे की बघा तुमची स्वतःची विहीर जर तुमच्याकडे नसले तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. बघा, तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये भौगोलिक परिस्थिती भिन्न असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी समिती स्थापन केली जाईल. ही समिती विहिरीच्या आर्थिक आणि तांत्रिक बाबी निश्चित करेल. शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला जास्तीत जास्त 4 लाख. बघा, जी काय पंचायत समिती आहे येथे तुम्हाला या योजनेसाठी पैसे मिळतात. बघा, 4 लाख रुपये या ठिकाणी रक्कम तुम्हाला मिळते.
बघा, तर तुम्हाला अर्ज कुठे आणि कसा करायचा याबद्दल देखील आपण पाहूया. हे बघा, सध्या या योजनेसाठी अर्ज ग्रामपंचायतकडे सादर करावा लागतो. लवकर सरकारतर्फे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. बघा, जी काय ऑनलाईन प्रक्रिया आहे लवकरच सुरू होणार आहे, परंतु बघा तुम्हाला ऑफलाईन अर्ज हे ग्रामपंचायतीकडे करावा लागणार आहे. शेतकऱ्यांना डिजिटल माध्यमातून देखील अर्ज करता येईल. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी बघा काय काय लागणार आहेत. बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 7/12 आठ्याचा उतारा, मनरेगा जॉब कार्डची प्रत देखील एखादा डॉक्युमेंट नसले तरी जमून जाईल. सामुदायिक विहिरीच्या बाबतीत सहभागी शेतकऱ्यांना करारनामा या ठिकाणी लागणार आहे. अर्जाचे सहमतीपत्र देखील लागणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचे फायदे तर माहीतच असतील की विहिरीच्या माध्यमातून तुम्हाला 4 लाख रुपये या ठिकाणी मिळतात. हवामान बदलाच्या बघा तुम्हाला पावसावर अवलंबून राहण्याची गरज देखील लागणार नाही. नियमित सिंचनामुळे बघा या ठिकाणी तुमच्या शेतीचे उत्पन्न देखील वाढेल आणि तुम्हाला या ठिकाणी 12 महिने देखील शेती करता येऊ शकते. आणि या ठिकाणी 12 महिने शेती केल्यामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न या ठिकाणी वाढणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला स्वतःची विहीर पाहिजे असेल तर हा फॉर्म ग्रामपंचायतमध्ये देखील सादर करता येतो हा अर्ज तुम्हाला, आणि या ठिकाणी मनरेगा सिंचन विहीर योजनेचा लाभ घेता येतो. तुम्हाला या ठिकाणी तब्बल 4 लाख रुपये रक्कम या ठिकाणी मिळते. त्या रकमेच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी विहीर खोदू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.